नमस्ते, Kitchen story Marathi रेसिपीत तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण साधा सिंपल मस्त असा, तुम्हाला चपाती भाकरी व स्वयंपाक करायचा जर कंटाळा आला असेल तर असा आपण मस्त पुलाव बनवू शकतो. तेही आज आपण बनवणार आहे मसूर फु पुलाव बनवणार आहे. बघा, हे इकडे मी ही अख्खा मसूर भिजत ठेवलेला आहे, एक दोन तीन तासाला ठेवलेला आहे भिजवून. हो का, छान भिजलेला आहे. आणि इथं घेतलेला आहे कांदा थोडा भाजून घेतलेला आहे आणि अद्रक लसूण बारीक कापून घेतलेला आहे. ही दोन कांदे कापून घेतलेले आहेत, ही एक गाजर कापलेला आहे, थोडासा वाटाणा आहे. आणि इकडं घेतलेला आहे ही तांदूळ आहे आपला बासमती तांदूळ आहे, ही तांदूळ घेतलेला आहे. आज मस्त असा आपण साधा सिंपल, जास्त काय न कमी साहित्य, एकदम कमी साहित्यामध्ये आपण बनवणार आहे आपला मसूर पुलाव बनवणार आहे. चला तर मग आता आपण बनवायला घेऊ. आणि थोडा मोठा मोठा आपण टोमॅटो पण कापून घेणार आहे. टोमॅटो राहिला होता आपला कापायचा, असा मोठा जाड जाड ह्याच्यामध्ये टोमॅटो कापून घ्यायचा आहे. इकडे तेल गरम होतच आहे आपलं, तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे आता, बघू शकताय बघा. आता टाकणार आहे आपण पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि थोडासा खडा मसाला टाकलेला आहे. टाकायचा आहे आपल्याला लसूण आणि अद्रक छोटे बारीक कापून घेतलेलं. अद्रक लसूण चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. पाच सहा हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आपण तुकडे करून. आता कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा चांगला लाल एकदम, आपल्याला जास्त करपवायचा नाही कांदा आणि लाल सुद्धा करायचा नाही, फक्त आपल्याला कांदा थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. बघा कांदा चांगला भाजून झालेला आहे आपला. आता आपण टाकणार आहे टोमॅटो टाकून घेणार आहे आणि लगेच आपण आपल्या सगळ्या भाज्या टाकून घेणार आहे, वाटाणा आणि गाजर. आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे आणि टोमॅटोला आपल्याला जास्त बारीक करायचं नाहीये, ज्या भाज्या आपण टाकलेल्या आहेत त्याच्यासोबतच टोमॅटो आपल्याला ठेवायचा आहे. त्याला कुठले मसाले वगैरे जास्त काहीच वापरायचं नाही आपल्याला.
थोडंसं मीठ टाकून आपण भाज्या परतून घेणार आहे. हे बघा, तांदूळ आपण स्वच्छ धुवून एक पाच मिनिट आपण आधी हे तांदूळ धुवून घेतलेलं आहे आणि असं पाणी काढून आपण ठेवलेलं आहे, कारण भात ह्याचा असं करून ठेवला तर भात आपला चांगला आणि सुट्टा होतो. आणि इकडं मसूर आपलं मस्त असंही थोडंसं गरम पाण्यात भिजवलं होतं मी, लवकर भिजेल म्हणून.
गरम पाणी.
तर आता मसूर सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यात भाज्या वगैरे परतून झालेल्या आहेत. खडा मसाला आपल्याकडे थोडासा कमी होता, त्यासाठी आपण वापरलेला आहे थोडासा बिर्याणी मसाला त्याच्यामध्ये.
हे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. दोन तांबे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे.
हे बघा, सगळ्या भाज्या वाटाणा हे सगळं छान मस्त परतून झालेलं आहे आपलं. आता आता आपण घेतलेलं आहे तांदूळ धुवून ठेवलेले आहे बघा, एकदम सुकं सुकं झालेले कोरडं तांदूळ हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यात तांदूळ टाकून झालेला आहे आपल्याला छान मस्त असं चांगलं आपल्याला तेलामध्ये तांदळाला परतून घ्यायचं आहे. त्यातच टाकायचं आहे आता आपल्याला मसूर पण टाकून घ्यायचं आहे. मस्त असा छान मस्त मुलांना वगैरे आवडणारा आणि खाण्यासाठी पौष्टिक असा हा पुलाव आहे. तुम्ही ह्याच्यात अजून बटाटा, आपला फ्लावर वगैरे टाकू शकता, बीन्स. आता जेवढं होतं तेवढ्यात ही मी बनवलेलं आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही भाज्या टाकू शकता तुमच्या आवडीच्या अनुसार. थोडासा आपण अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. त्यात आपण थोडीशी छान हिरवी मस्त कोथिंबीर टाकलेली आहे ताजी गावरान. हे तांदूळ मी दोन ग्लास घेतलेले आहेत. पाणी पण तिकडे मी गरम करायला ठेवलेलं आहे. बघा, तिकडे पाणी गरम करून टाकलं ना म्हणजे आपला भात लवकर पण होतो आणि छान सुटसुटीत होतो. आपल्याला चांगलं सगळं परतून घ्यायचंय, चांगलं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आता मीठ टाकून घ्यायचंय आपल्याला. साधारण आपण दोन चमचे मीठ टाकणार आहे. नंतर पाणी टाकल्याच्या नंतर आपण एकदा परत चाकून बघून परत मीठ आपण टाकू शकतो नंतर. बघा, चांगले तांदूळ परतून झालेला आहे. आता पाणी आपण टाकणार आहे. चार दोन ग्लास तांदूळ आहेत तर मी ह्याला पाणी टाकणार आहे. चार छोटे चार ते पाच ग्लास पाणी टाकणार आहे मी, ठेवलेलं आहे सगळं टाक. कसं तांदळाच्या ह्याच्यावर पण असतं, तांदूळ कधी जुने असेल ना तर पाणी थोडंसं जास्त लागतं.
पण दुसरे कुठले मसाले वगैरे काय जास्त टाकलेले नाही, एकदम साधा सिंपल असा हा मसूर पुलाव बनवलेला आहे आज. आता आपल्याला एकदा मीठ चाखून बघायचं आहे. मीठ आहे बरोबर, तरी मी एक चमचाभर अजून मीठ टाकणार आहे, थोडंसं कमी वाटतंय. आणि आपल्याला आता मस्त असं झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा मैत्रिणींनो, मस्त असा आपला म-, मसूर पुलाव तयार झालेला आहे. आणि बघा इकडं मस्त अशी जेवणाची तयारी केलेली आहे आदित्य. एकदम छान मस्त एकदम सुटसुटीत असा हा आपला पुलाव झालेला आहे, बघू शकता तुम्ही. इकडं लिंबू घेतलेला आहे, इकडं कांदा, कोथिंबीर, तर कोशिंबीर केलेली आहे. बघा इकडं कोशिंबीर बनवलेली आहे. मस्त आज असा आहे बघा हे जेवणाचा आजचा बेत आहे, बघू शकता तुम्ही. मग आजचा हा पुलाव थोड्या वेगळ्या पद्धतीने मसूर टाकून बनवलेला पुलाव कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच मस्त छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.